हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्याला कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. आज खूप दिवसातनं बघा इकडं दुकानाकडं आलोय आणि खूप भारी वाटतंय बघा इकडं. सकाळ सकाळ लय भारी नजारा वाटतोय. इकडं ग्राउंड बी बघा पूर्णपणे क्लीन वाटत असेल तुम्हाला, सगळं हिरवळ असं झालंय बघा. आता थंडीत कसं आहे की झाडांचं सगळी पालवी बघा पडते खाली, त्याच्यामुळं सगळी झाडं वाटते ती. आता बघा मस्त अशी पालवी फुटली बघा. आणि आता पावसाळ्यात तर जबरदस्तच पालवी फुटणार आहे बघा इथं, आणि एकदम मस्त वाटणार इकडं. लवकरच बघा हे दुकान पण चालू करणार आहे बघा. पोरग कोण असलं फिटर वगैरे तर नक्की बघा मला कमेंट वगैरे करा, जेणेकरून बघा त्याला बी सोपं पडेल बघा. इथं वक्कल ऑटो मोबाईल्स अँड गॅरेज असं आपल्या दुकानाचं नाव आहे बघा. इकडं नंबर वगैरे आहे. तर कोणाला जर इच्छा असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा. तर इकडं बघा ही चौक आहे आपल्या दुकानासमोरचा. तिकडं दत्ताचं मंदिर आहे बघा त्या साईडला तिकडं. आणि ही जी रोड आहे ना इकडं वालचंद नगरला जातो आणि इकडं बारामतीला जातो बघा. मस्त असा रोड झालाय बघा. आणि ही समोरचा रोड आहे ना ही आपल्या गावाकडे जातो बघा, गावातल्या चौकात. आणि ही स्टँड आहे बघा, ही झेंडा जे लावला ना तर ती आपलं स्टँड आहे. आणि इकडं जे आहे ना ती पत्र्याचं दिसतंय बघा तुम्हाला, तर ती जी आहे ना तर ती विद्यालय आहे बघा. आहे एवढी काय पटसंख्या नाही बघा त्याची, पण आहे एक बऱ्यापैकी विद्यार्थी असतात बघा शिकायला. तर तिकडं नवीन कॉलेज झालंय, शाळा झाली बघा तिकडं, त्याच्यामुळं काय याची पटसंख्या बघा कमी झाली, एवढं कोण लक्ष बी देणार शाळेकडे. तर मित्रांनो इकडं बघा अशी झाडं लावले ते काही आहे का इथं रस्त्याच्या बरोबर साईडने झाड आहे ती, ही ग्रामपंचायतने लावलेली ती बघा. आणि ही त्याला पाईपलाईन बी केली बघा. आपल्या 2-3 दिवसाला बघा पाणी सोडते ती झाडाला. आता कसं आहे थंडीच्या काळात झाडं काय एवढी हे होत नाही, ती येत नाही ती, त्याच्यामुळं काय ती जरा वाटल्यासारखी वाटते ती. पण आता इथून पुढे बघा त्याला मस्त अशी पालवी फुटली. आणि इकडं बघा कब्रस्तान आहे बघा, आणि स्मशानभूमी असं आहे बघा. खूप भारी वाटतंय बघा आता सकाळ सकाळ इथं मित्रांनो. सकाळी आणि संध्याकाळी खूप भारी व्ह्यूज येतो बघा. संध्याकाळी शूट करायला तर एक नंबर आहे बघा. ही दुकानाच्या कडेने बघा कशी झाडं लावली ती. आता हे पाणी जरा कमी पडतंय ह्याला, फुटायला लागलंय तरी. इकडे बी एक लावलं, हे लिंबाची झाडं असे ते बघा. मित्रांनो हे समोरचे जे झाड आहे ना पूर्ण उठलं होतं बघा, आता बघ कसलं भारी फुटलंय बघा.
मित्रांनो, बघा कसला फुफुटा वगैरे झालाय बघा. सगळं सामान आहे असंच आहे बघा. इकडं पानं वगैरे अशी मस्त अशी लावली होती बघा. छोटा बोर्ड इथं समोर लावण्यासाठी केला होता. हे कॉम्प्रेसर आपला इकडं हवेच आहे बघा. बोर्ड असं भारी केलं होतं बघा नियोजन मित्रांनो. एक 2-3 महिने, 2 महिने बघा चालू असेल गॅरेज काम केल्यानंतर परत मग बंदच ठेवलं बघा, कारण की परत मी आजारी पडलो, त्याच्यामुळं काय परत त्याला चालवायला कोणच नव्हतं. आणि आपण असलो तरच बघा मित्रांनो दुकान चालवत असतंय. तर आपल्याला काही काम करायचं नाही, त्याच्यामुळं काही इकडं लय लक्ष दिलं नाही. बघू एखादं पोरगं गावलं तर ठीक, जमलं तर बघा. सगळा राडा झालाय, सगळा जाळे झाले त्या इकडं, सगळ्या जाळेच आहे ते बघा मित्रांनो. इकडं आहे का हे दिसतंय का बघा तुम्हाला? दिसतंय कॅमेऱ्यात बी आहे का? कॅमेऱ्याला बी लागली जाळे. इकडं असं मस्त असं कप्प वगैरे होतं बघा सामान ठेवायसाठी, सगळं सामान बी होतं, भरपूर सामान बी आणलं होतं बघा आपण. पण आता काय जाऊन द्या, नशिबा पुढं काय नसतं मित्रांनो. त्याला बघा पिस्टन वगैरे कसं जॉईंट केलं होतं, एकाच मोटरीवरती पिस्टन आणि कॉम्प्रेसर चालावं म्हणून असं नियोजन केलं होतं बघा. सगळ्या जाळ्या लागल्या मित्रांनो अंगाला, सगळ्या जाळ्या जायच्या. मित्रांनो बघा, बातम्यात दाखवली बघा सारखं TV चॅनलवरती की बाबा सोनं कमी झालं, सोनं कमी झालं. तर मित्रांनो हे बघा, पहिलं मला आठवते तसं साधारणपणे एक 28,000 रुपये सोनं होतं बघा. तर आत्ता त्याची किंमत बघा साधारणपणे 90,000कडे गेली. तर एक 8-10 वर्षात बघा साधारणपणे किती, तर 60 एक 30,000 झाले, 60,000 रुपये बघा वाढवलं सोनं. आणि आता कुठं 2 किंवा 3 हजारांनी सोनं कमी झालं तर असं वरडून चॅनलवाले सांगते ती जणू काय एक 30-40 हजारानेच कमी झालं सोनं. तर मित्रांनो, जर आपण सोन्यापाशी काय नसतं बघा, उलट सोनं असलं तर बघा धोका असतो आपल्याला. तर आपणच उलट सोनं नाही घेतलं तर मित्रांनो आपोआप बघा सोन्याची किंमत जी आहे ना तर ती कमी होणार बघा नक्कीच एखाद दिवशी. तर आपण मित्रांनो मनावर घेतलं पाहिजे. आपण जर जशी वस्तू एखाद्या वस्तूची मागणी वाढेल तशी किंमत वाढते बघा, आणि जशी मागणी कमी होईल तशी किंमत बी घटत असते. तर तुम्ही बघा युनिकॉर्नचं घेऊन बघा, युनिकॉर्न 2019ला एक 65-70 हजाराला भेटत, आता त्याची किंमत 1.5 लाखाकडे गेली. का? कारण की त्याची मागणी वाढली. जशी मागणी वाढेल तशी बघा त्याची किंमत वाढत असते. तर त्याच्यामुळं मित्रांनो जेवढं होईल बघा तेवढं आपलं एखादी जे जी गरज नाही त्याला मोकळ्या किंमत देऊन उपयोग नाही असं मला वाटतं बघा. तर ह्या गोष्टी अवॉइड करत चला, जे आपल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घेत चला. चला मित्रांनो, असून द्या. मित्रांनो, ह्याच्यात 2 अंडी होती बघा काल, तर पडली कसं काय काय माहिती, फुटली राव, फुटली पडली कसं काय काय माहित, का त्याच्याकडनं पडली उडताना, कारण तिथं कोण गेलं नव्हतं बघा हात लावायला, तिथं जातच नव्हतं कोण, तिच्याकडनंच फुटली असतील बघा उडताना वगैरे. वातावरण बघा कसलं भारी झालं. 5:30 वाजल्या ते बघा, मस्त असं वातावरण झालं, हवा वगैरे सुटली बघा गार, नाही तर दिवसभर खूप ऊन होतं बघा. आणि आज बाजार आहे बघा, शनिवारचा उद्धटचा बाजार असतो. तर एकच जण बसतं बघा मित्रांनो, जास्त काय बसत नाही ते. शाकार खेळतोय बघा आपलं.